महाराष्ट्र राज्यातील दिव्यांग व्यक्तींना पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनावरील दुकान, मोबाईल शॉप, ई व्हेकल मोफत उपलब्ध करून देण्याबाबत योजनांची अंमलबजावणी या संदर्भाने दिव्यांग अर्जदारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत आणि त्याकरिता अर्ज ऑनलाईन भरणे हे सुरू झाले असून दिनांक 3/12/2023 ते 4 जानेवारी 2024पर्यंत सकाळी 10 वाजेपर्यंत हे अर्ज आपण ऑनलाईन भरू शकता. आणि याकरता ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊयात. त्या अगोदर आपण या ठिकाणी पाहूयात या ऑनलाईन अर्ज भरण्याकरता आपल्याला कोणती कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत आणि काय काय कागदपत्रे आपल्याला अपलोड करावे लागतील त्याचे सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, अर्जदाराचा एक फोटो लागेल आपल्याला, त्यानंतर अर्जदाराची सही, त्यानंतर अर्जदाराचा जातीचा दाखला म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर अधिवास सर्टिफिकेट म्हणजेच डोमेसियल सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर निवासी पुराव्यामध्ये आपण राशन कार्ड देऊ शकता, आधार कार्ड देऊ शकता, इलेक्ट्रिसिटी बिल देऊ शकता. त्यानंतर दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र म्हणजे डिसेबिलिटी सर्टिफिकेट आपल्याला लागेल. त्याचप्रमाणे UDID प्रमाणपत्र जे UDID card असेल ते कार्ड देखील आपल्याला या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर ओळखपत्रामध्ये आयडेंटिटी प्रूफ म्हणून आपण Aadhaar card, PAN card, voting card जे काही आपल्याकडे असेल ते आपण या ठिकाणी देऊ शकता. त्यानंतर अर्जदाराचे बँक पासबुकचे पहिले पान आपल्याला या ठिकाणी जोडायचे आहे. त्यानंतर अर्जदाराचे एक प्रतिज्ञा पत्रक द्यायचे आहे. हे प्रतिज्ञापत्र आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समधून डाउनलोड करू शकता किंवा आपल्या व्हॉट्सअप चॅनलच्या लिंक प्रतिज्ञापत्राचे लिंक देण्यात आलेले आहे, त्या ठिकाणावरून देखील तुम्ही हे अर्जदाराचे प्रतिज्ञापत्र डाउनलोड करू शकता किंवा आपल्या सरकारी कॉर्नर या टेलिग्राम ग्रुपवर देखील आपल्याला हे प्रतिज्ञापत्र मिळेल. चला तर पाहूयात ऑनलाईन फॉर्म हा कशा प्रकारे भरायचा आहे. त्या अगोदर आपण चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन अलाव करून घ्या. त्यामुळे पुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. ऑनलाईन फॉर्म भरण्याकरता आपल्याला evehicleform.mshfdc.co.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर आपण या ठिकाणी रजिस्टर लॉग इन यावरती आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो अर्जदार आहे दिव्यांग व्यक्ती, त्या दिव्यांग व्यक्तीचा मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि सेंड OTP यावरती क्लिक करून हा OTP आपल्याला दिव्यांगाच्या मोबाईलवरती सेंड करून घ्यायचा आहे आणि आलेला OTP आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे. तो आलेला OTP आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि त्यानंतर सबमिट OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर अशा प्रकारचा अर्ज आपल्याला ओपन होईल. तो अर्ज भरण्याकरता आपल्याला या ठिकाणी अर्जदाराचा जो दिव्यांग व्यक्ती आहे त्याचं संपूर्ण नाव लिहायचं आहे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी फर्स्ट नेम लिहायचं आहे. त्यानंतर त्याच्या वडिलाचं नाव म्हणजेच मिडल नेम लिहायचं आहे इंग्लिशमध्ये. त्यानंतर या ठिकाणी लास्ट नेम म्हणजेच सरनेम लिहायचं आहे. त्यानंतर अर्जदाराच्या मदर्सचं नाव म्हणजेच आईचं नाव आपल्याला या ठिकाणी लिहावं लागणार आहे. ते इंग्लिशमध्ये या ठिकाणी टाईप करून घ्यायचं आहे. आईचं फर्स्ट नेम या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मिडल नेम आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर लास्ट नेम. त्यानंतर या ठिकाणावरून आपल्याला डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करून घ्यायची आहे या कॅलेंडरमधनं. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला मोबाईल क्रमांक एंटर करून घ्यायचा आहे. त्यानंतर ईमेल ID आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता अर्जदाराचा जो पासपोर्ट साईजचा फोटो आहे तो आपल्याला 15 ते 100 KB यामध्ये आपल्याला स्कॅन करून या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे अर्जदाराची एक सिग्नेचर आपल्याला 3 ते 30 KB पर्यंत आपल्याला स्कॅन करून या ठिकाणी अपलोड करून घ्यायची आहे. त्यानंतर जेंडर म्हणजे लिंग सिलेक्ट करून घ्यायचं आहे. अर्जदार पुरुष आहे, स्त्री आहे ते या ठिकाणावरून आपल्याला टिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर अर्जदाराचा रक्तगट आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जो रक्तगट असेल तो आपण खाली दिलेल्या ऑप्शनपैकी या ठिकाणी एका बॉक्सला आपल्याला टिक करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराची कास्ट कॅटेगरी या ठिकाणी आपल्याला निवडून घ्यावं लागेल. जनरल आहे, OBC आहे, SC आहे, ST आहे, VJNT आहे, जे असेल ते आपण या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर अर्जदाराचे कास्ट सर्टिफिकेट म्हणजेच जातीचा दाखला या ठिकाणी आपल्याला अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचे बिझनेस व्यवसाय श्रेणी या ठिकाणावरून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे आहे. जो आपल्याला वस्तू पाहिजे, जो आपल्याला ई व्हेकल पाहिजे ती कुठल्या प्रकारची पाहिजे, आपल्याला पॅसेंजरसाठी पाहिजे की मालवाहक पाहिजे किंवा फ्रूटचा व्यवसाय आपण करता ते या ठिकाणावरून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे, किंवा आईस्क्रीमसाठी पाहिजे किंवा याहीपेक्षा अदर जर आपला व्यवसाय असेल तर या ठिकाणी आपण अदर करू शकता. यावरती आपल्याला सिलेक्ट करून पुढे जायचं आहे. त्यानंतर अर्जदाराची वैवाहिक स्थिती आपल्याला या ठिकाणावरून निवडून घ्यायची आहे. मॅरिड आहे, अनमॅरिड आहे. त्यानंतर विवाहित असल्यास आपल्या पत्नीचे किंवा पत्नीचे नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्जदाराच्या सहाय्यकाचे नाव, जो अर्जदाराला बिझनेस करण्यास, हा व्यवसाय करण्यास जो सहाय्य करणार आहे, एखाद्याचा मुलगाही असू शकते, भाऊसुद्धा असू शकते, एखाद्याची पत्नी किंवा पतीसुद्धा असू शकते, त्याचे नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्याच व्यक्तीचा कॉन्टॅक्ट नंबर म्हणजेच मोबाईल क्रमांक यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्जदारासोबत आपले नाते काय आहे ते या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. वडील आहे, आई आहे, वाईफ आहे, हजबंड आहे किंवा अदर आहे ते या ठिकाणावरून आपल्याला या चेकबॉक्सवरती क्लिक करून आपल्याला पुढे जायचं आहे.
त्यानंतर या ठिकाणी शैक्षणिक अर्हता विचारलेली आहे. आपले शिक्षण जे काही झालेलं असेल, primary, secondary, higher secondary, diploma किंवा ग्रॅज्युएट यापैकी जे असेल त्या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे आणि पुढील माहिती भरायची आहे. त्यानंतर निवासाचे तपशील यामध्ये आपला पत्ता द्यायचा आहे आपल्याला. या ठिकाणी डोमेसियल सर्टिफिकेट आपल्याला अपलोड करायचं आहे. आपल्याकडे डोमेसियल आहे का तर येस करायचं आहे. त्यानंतर या चूज फाईल करून या ठिकाणी आपला डोमेसियल सर्टिफिकेट आपल्याला अपलोड करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला पत्ता टाईप करून घ्यायचा आहे. आपण सध्या ज्या ठिकाणी राहता तो संपूर्ण पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर पोस्ट ऑफिस या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्य या ठिकाणी ऑटोमॅटिकच आपल्याला फिल करून येईल. त्यानंतर डिव्हिजन या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचे आहे. कोकण आहे, पुणे आहे, नाशिक आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, अमरावती आहे की नागपूर आहे, ते या ठिकाणावरून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर व्हिलेज म्हणजेच गाव आपलं जे असेल ते या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या एरियाचा जो काही पिनकोड आहे तो पिनकोड आपल्याला या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. त्यानंतर वरील राहता ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस आपला एकच असेल तर सेम ॲज अबाव करून आपल्याला पुढे जायचं आहे. त्यानंतर निवासाच्या पत्त्यात आपण कोणते कागदपत्र अपलोड करणार आहात. आपल्याकडे ड्रायव्हिंग लायसन असेल तर ड्रायव्हिंग लायसन करू शकता, राशन कार्ड करू शकता, वोटर ID करू शकता, पासपोर्ट करू शकता, इलेक्ट्रिसिटी बिल करू शकता किंवा प्रॉपर्टी टॅक्स रिसिप्ट आपण या ठिकाणी पत्त्याच्या पुराव्यामध्ये जोडून घ्यायचे आहे. चूज फाईल करून या ठिकाणी त्याची फाईल आपल्याला अपलोड करून घ्यायची आहे. त्यानंतर दिव्यांगाची माहिती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. आपल्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र आहे काय, तर असायलाच पाहिजे, असल्याशिवाय आपला हा अर्ज पुढे पास होणार नाही. तर त्यासाठी आपल्याला होय यावरती क्लिक करायचं आहे आणि आपले डिसेबिलिटी सर्टिफिकेट म्हणजेच अपंगत्वाचे सर्टिफिकेट या ठिकाणी आपल्याला अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर UDID card आपल्याला या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर या ठिकाणी विचारलेलं आहे आपलं टेम्पररी UDID card आहे की 1 वर्षासाठी आहे, 2 वर्षासाठी आहे, असं जर असेल तर तात्पुरत्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे टेम्पररी UDID card, आणि परमनंट जर असेल तर परमनंटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्या UDID कार्डचा क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे, MH आणि त्यानंतर जे काही डिजिट असतील ते डिजिट या ठिकाणी आपल्याला एंटर करून घ्यायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी चूज फाईल करून आपल्याला जे आपल्याकडे UDID card आहे ते या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर अपंगत्वाचं प्रमाण आपल्याला 40% वरती पाहिजे आहे, तर जो 40% वरती असेल त्याच अपंगाने हा अर्ज करायचा आहे, अन्यथा 40%च्या आतमधील अपंगांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही.
त्यानंतर आपण आपल्या दिव्यांगत्वाचा प्रकार या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आपण अस्थिव्यंग आहात, कुष्ठरोगी आहात, मेंदूचा पक्षाघात झालेला आहे, या प्रकारापैकी जो कुठला प्रकार असेल त्या चेकबॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि पुढे या ठिकाणी विचारलेलं आहे की तुम्हाला जन्मतःच दिव्यांगत्व आहे काय, असेल तर होय करायचं आहे आणि नसेल आपला ॲक्सिडेंट वगैरे झाला असेल, काही दुर्घटना झाली असेल तर आपल्याला अपंगत्व आल्याची तारीख आपण या ठिकाणी एंटर करायची आहे. त्यानंतर दिव्यांगत्वाचं क्षेत्र या ठिकाणी आपल्याला एंटर करायचं आहे की आपण आपलं कुठला पार्ट दिव्यांग आहे ते पार्ट आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर रोजगाराची स्थिती विचारलेली आहे. आपण एम्प्लॉई आहात का अनएम्प्लॉई, तर आपल्याला अनएम्प्लॉईज करायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातील कुठला व्यक्ती शासकीय किंवा निमशासकीय क्षेत्रात काम करत आहे का, तर आपल्याला नो करायचं आहे आणि असेल तर त्याची माहिती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे आणि येस करायचं आहे. त्यानंतर आपण दारिद्र्य रेषेखालील आहात काय, असाल तर आपल्याला येस करायचं आहे आणि आपला दारिद्र्य रेषेचा नंबर या ठिकाणी विचारण्यात येईल, तो आपण द्यायचा आहे. आपण BPL आहात, APL आहात यावरती आपल्याला सिलेक्ट करून पुढे जायचं आहे. त्यानंतर लाभार्थीचे वार्षिक उत्पन्न या ठिकाणी विचारण्यात आलेलं आहे. 10,000च्या आतमध्ये असेल तर बिलो 10K यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि 10,000 ते 1 लाख असेल तर आपल्याला यावरती क्लिक करायचं आहे आणि 1 लाख ते 2,50,000 2.5 लाखापर्यंत असेल तर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. 2.5 लाखाच्या वरती जर असेल तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओळखीचा पुरावा आपल्याला या ठिकाणी जोडायचा आहे. आपल्याकडे ड्रायव्हिंग लायसन असेल तर ड्रायव्हिंग लायसन जोडायचं आहे. PAN card, ration card, voter ID card किंवा आधार कार्ड या ठिकाणी आपल्याला जोडायचं आहे. तर आपल्याकडे आधार कार्ड आहे तर आपण आधार कार्ड या ठिकाणी जोडून घेऊ. चूज फाईल करायची आहे आणि या ठिकाणी अटॅच करून घ्यायची आहे. त्यानंतर आधार कार्डचा संपूर्ण क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहेत, 12 डिजिट. त्यानंतर या ठिकाणी पुन्हा एकदा आधार कार्डचा क्रमांक आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बँकेचे तपशील या ठिकाणी द्यावे लागणार आहेत. बँक अकाउंट होल्डरचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे दिव्यांगाचं नाव आपल्याला संपूर्ण या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा जो खाते नंबर असेल तो खाते नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे. त्याचप्रमाणे बँकेचे नाव आपल्याला या ठिकाणी एंटर करून घ्यायचं आहे. बँकेचा IFSC code या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. बँकेच्या शाखेचा ॲड्रेस आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि बँकेचा ब्रँच कोड जो असेल आपल्या बँक पासबुकावरती असतो तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी बँक पासबुक आपल्याला अपलोड करून घ्यायचं आहे.
त्यानंतर या ठिकाणी अर्जदाराचे प्रतिज्ञापत्र अपलोड करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही कोणता व्यवसाय करण्यास इच्छुक आहात, खाद्यपदार्थाचा, किरकोळ मालाचा की स्वतंत्र व्यवसाय किंवा वाहतुकीचा व्यवसाय किंवा यापेक्षा इतर कुठला असेल तर त्या आपल्याला अदरवरती क्लिक करायचं आहे. आपण खाद्यपदार्थाचा करतो, यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या संपूर्ण नियम आणि अटी एकदा वाचून घ्यायचे आहेत आणि I accept या टर्म अँड कंडिशन मला मंजूर आहेत यावरती क्लिक करून सुरुवातीला आपल्याला सेव्ह ॲज ड्राफ्ट करायचं आहे आणि त्यानंतर सबमिट हा फॉर्म सबमिट करून घ्यायचा आहे. फॉर्म सबमिट झाल्याच्यानंतर अशा प्रकारचे PDF आपल्याला जनरेट होईल. ती PDF आपल्याला प्रिंट करून घ्यायची आहे आणि त्या प्रिंटवरती आलेला जो रजिस्ट्रेशन नंबर आहे यावरती या रजिस्ट्रेशन नंबरच्या माध्यमातून आपण आपल्या अर्जाची स्थिती म्हणजे ट्रॅक करू शकणार आहे. आपल्या अर्जाची जे काही स्थिती आहे ती आपण या ठिकाणी चेक करू शकणार आहे याच पोर्टलच्या माध्यमातून. या ठिकाणी जे ट्रॅक ॲप्लिकेशन दिलेलं आहे यावरती क्लिक करून आपण आपला मोबाईल क्रमांक एंटर करून घ्यायचा आहे आणि ट्रॅक या बटनावरती क्लिक करून आपल्याला एक PDF generate होईल. आपल्या अर्जाची जे काही स्थिती आहे ती स्थिती आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. ही माहिती आपल्या दिव्यांग व्यक्तींपर्यंत अवश्य शेअर करा. आपल्या जवळील जे काही दिव्यांग असतील, आपले मित्र असतील, आपल्या घराशेजारील असतील, आपले फ्रेंड असतील, त्यांना सांगायचं आहे आपल्याला की दिनांक 4 जानेवारी 2024 पर्यंत हे अर्ज भरून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यांनाही व्यवसायाची संधी उपलब्ध होईल. तर पुन्हा भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.